ए बाबा ए निघल्या वरती येऊन पतंग आणि मांजा पकडले आत्ताच जस्ट नाव एक गेली आणि एक पकडले भावानं पतंग. तर मित्रांनो कसं काय भावानो, Sampla ki vishy स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांना संडे फंड आहे. तर आज विषय काय केला म्हणजे सकाळ सकाळी आवरलोय, नाश्ता बिष्टा केला आणि डायरेक्ट आम्ही आलो पतंग उडवायला. तर आता बघणार पतंग बितंग कसं, हे दोघं आधीच घरला येऊन बसलेले आहेत. तर आता बघूया पतंग उडताना कसं उडत्या का नाही. ही पतंग मी पकडलेली आहे, जे की सुभाष रोडवरती पकडलेले पतंग. मी ह्याचा मांजा काय का पोरग्याला दिलता, पण आता पतंग उडत्या का बघूया. ही कुणासोबत तर पेज घ्यायचं जर झालं तर बघूया आता, चला. आणि विषय काय झाला माहिती आहे काय, जरासं वारं कमी आहे, जरासं वारं कमी आहे तरी पण आम्ही पतंग उडवा लागलोय, काय विषय नाही. जर जमलंच तर पेज घालणार आहे. तर कोण कोण पतंग उडतंय मला कमेंट करून नक्की सांगा.
चालू पुढे म्हणा घे वरती घे जरा वरती की पतंग दिसलं पाहिजे.
बासोट रे बासोट. तर विषय काय झालाय, आज काय कामाने म्हणून डायरेक्ट आम्ही मिरजेमध्ये आलोय, भावर चौकामध्ये. जरा इथे फिरणार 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 जरासं बारीक मध्ये
मिरजत लोकेशन एवढे आहेत की आम्हाला दाखवायला वेळ नाही.
<laughs> दाखवणार.
काय बी सांगते, काय बी बोलते.
आज रविवार आहे म्हणून सगळ्यांनी दुकान बंद ठेवलं, म्हणून आम्ही भावराव चौकात डायरेक्ट सांगलीला चाललोय. सांगलीला जराशी एक बारीक मध्ये फेरी मारायची असतात, काय काम नाही आहे. तर बघूया आता सांगलीत काय वातावरण आहे.
डायरेक्ट सांग की बोंबल थिएटर चालले.
तर डायरेक्ट तुम्हाला सांगतो, बोंबला टेंटा लागलोय, चला. तर नाव काढलंय हातावरती. अरे जायला ह्याला लय मोठं दिसतंय रे. ते एनजी काय आलं पण वर 6/11/2003 काय मला सांग पहिला.
धन्यवाद.
कुणा तुझी?
निखिल दाजी.
अरे
कसं आहे?
भारी काढला. किती रुपयाला काढलास ते?
1500.
कुठलं 15? कुठले? Green tea, black coffee.
Black coffee without sugar.
गोव्या कशी लागत्या जरा पहिल्यांदा प्यालोय, चांगला लागतं निघल्या.
आता जिम चालू केलाय, डायटिंग वर आहे म्हणतो.
काय म्हणलास रे, काय म्हणलास? ते
आता कसलं विदाउट शुगर असेल तसलं प्यायचं बघ.
जिम तर चालू आहे सोड आपली. तर जिम चालू असल्यामुळे आहे की नाही डायटिंग साठी आहे ना, स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे.
ए बाबा ए निघल्या.
डाईट म्हटल्यावर असलंच प्यायला लागते, नाटक करून चालत नाही.
<laughs> मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे काय, आपल्याला एक सांगलीचं शूट आलंय अर्जंट मध्ये, मग तेच आपण करायला चाललोय आता. म्हणजे ह्याचा आधी मी रील केलेला आहे, ते अजून करायचं त्यांची, म्हणजे हुडीज पॅटर्न, म्हणजे हुडीज वेअरचा व्हिडिओ करायचा आहे. तर आता जाऊया काय काय बघूया पॅटर्न, तर चला. <laughs>
मग आता त्यातले एक दोन
आता झाले सगळं सांगितलं शूटिंग, तर डायरेक्ट घरला चालले. तर आता एडिटिंग पण आहे मला, जरासं एडिटिंग करायचं आता. तर चला, वरती येऊन पतंग आणि मांजा पकडले आत्ताच जस्ट नाव. एक गेली आणि एक पकडले भावानं पतंग, आणि एक त्यांच्या घरावरती पकडले. चला, विषय काय झाला माहिती आहे काय, आज तुळशीचं लग्न आहे, म्हणजे आज नाही, आज काय करणार नाही एकादशी आहे म्हणून, तर तरी पण आहे की नाही बॉम्ब म्हणून ठेवले, उद्या नाही आहे म्हणून मी. तर आज आहे नाही बॉम्ब उडणार आहे, ह्याचा आवाज कसा येते ते बघणार आहे आम्ही आता सगळेजण. तर इथं आपल्यासोबत आहेत कार्तिक, प्रत्येक घरपड आहे आणि हे सोन्या. चला तर बघूया.
त्यानं सांगितलेलं मस्त 200.
हो
आंब्यातलं 150 मला नाही.
हे भेतरा ये उभी इकडं पळा पाहिजे.
जास्त
तर ह्या बॉम्बचा आवाज फक्त बघा काय कसला मोठा आहे. तर विषय काय झाला माहिती आहे काय, जरासा बॉम्ब उडला नाही आहे तरी पण जरासा आवाज घेतलाय त्याच्यामध्ये, तर बघा कसं वाटतंय. चला तर आत्ता आलोय घरला, आता जेवणार, झोपणार आणि आपल्याला एडिटिंग आहे. 2 ते 3 व्हिडिओ एडिटिंग करायचे आहेत मला आज. आणि मी सकाळी एक एडिटिंग केलता दुपारी, पण एका कस्टमरचा कॉल आला की सर आमचा आज व्हिडिओ एडिट करता का बघा जरासं म्हणून. आता ते मला करायला आणणार आहे काय पण करून, कारण काय विषय झाला आहे त्यांचा उद्या आहे की नाही पोस्ट करायचा आहे आणि त्याचा आलाय कंटाळा, पण आता कामाला कंटाळा करून चालत नाही, आता ते पोस्ट करायलाच पाहिजे मला काय पण करून. आणि काय एक तासाचं काम आहे फक्त, एक तासामध्ये मी 2 व्हिडिओ तरी कंटिन्यू एडिट करतोयच, काय विषय नाही. पहिले एक तास एक व्हिडिओ एडिट करायला लागायचा, पण आता मी 2 तासामध्ये एक तासामध्ये 2 ते 2 व्हिडिओ एडिट करतोयच मी, काय विषय नाही, कारण ते आता सवयच पडल्या. तर असा विषय आहे. तर भावांनो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग आपला कोल्हापूरचा असणार आहे बहुतेक, जमलंच तर. तर बघूया. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो जाता जाता आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. चला, कारण तुझा सपोर्ट आहे नाही लय महत्त्वाचा आहे मला. चला.